माझ्या हृदयाव्यतिरिक्त भगवंता तुला बसायला जागा नाहीये दुसरी. म्हणून सावतोबांनी कथा अशी सांगते की विळा घेतला आणि छाती चिरली हृदय आणि म्हणाले बसा इथे. आता आपण सुद्धा घरी गेल्यावर असं घ्यायचं धारधार मस्त, जमेल का हो? येईल का देव असा? हृदयामध्ये देवाला साठवायचं म्हणजे हृदय बंदीखाना केला, आता विठ्ठल कोंडीला. कसा कोंडला जाईल? सोहम शब्दे मारा केला. श्वास घेतानाचा सूर आणि सोडतानाचा सूर, प्रत्येक श्वासाला त्याला आठवायचं. इतकं आठवलं ना की पाय चौरंग होतात, हात बिल्वपत्र होतं, डोळे समया होतात आणि हृदय गाभारा होऊन जातो. भगवंत येतोच तिथे. तुका म्हणे देह भरिला विठ्ठले, काम क्रोधे केले घर रिते. षडविकारांनी भरलेलं घर हे जे आहे ना हृदय, ते रित करावं लागेल, तेव्हा भगवंत तिथे येऊन बसेल. सावतोबांनी कोडं सोडवलं ते आणि भगवंत सावतोबांच्या हृदयात आहे हे सगळ्या संतांना कळालं. या प्रसंगात भगवंत नागूच्या जवळ आले, तिच्या तोंडात पाणी पाजलं तिला आणि सांगितलं, नागू हे बघ डोळे उघड, मी आलोय. किलकिली डोळे करून बघितलं, म्हणली देवा हा काय निरोप नीट पोचला नाही वाटतं, रुक्मिणी कुठे आहे, आईसाहेब कुठे आहेत? मी सांगितलं होतं रुक्मिणी आईला घेऊन या म्हणून. अगं कुठली रुक्मिणी आणि कुठलं काय? म्हणाले मला लपायचंय पहिल्यांदा, मला लपवा आता, ते सगळे आलेत माझ्या मागे. आणि भगवंतांना लपवावं. नामदेव ज्ञानदेवादी अधिकारी मंडळी सावतोबांच्या मळ्यात येतात आणि पाहतात, सांगतात सावतोबा सांगा आमचा देव कुठे आहे. देव विटेवर नाही, आजच्या दिवशी एकादशीचा दिवस आहे, pandharpur आत पांडुरंग नाही, हे केवढं अकल्पित घडले, सांगा आमचा देव कुठे आहे, द्या आम्हाला. सावतोबा म्हणतायत कुठे शोधाल पांडुरंगाला, चराचर सृष्टीमध्ये तो आहे, बैल विठ्ठल शेत विठ्ठल, सर्व चराचर विठ्ठल विठ्ठलांनी व्यापून उरले. नामदेव महाराजांनी इथे गंमत सांगतात या कथेमध्ये. नामदेव महाराज हळूच बघतायत, सावतोबा हा तुम्ही असाल भाजी फुलवणारे, मळा फुलवणारे, पण म्हणाले शिंपी कामातलं तुम्हाला नाही जमणार, शिवण कामातली चूक. कारण कथा असं सांगते की भगवंतांचा हिरवा शेला असा बाहेर राहिला होता शिवताना, आणि सावतोबांना नामदेव महाराज म्हणतायत की तो शेला तेवढा भगवंतांचा नीट घातला नाही आतमध्ये, शिवण कामातली चूक म्हणली माझ्या लक्षात येणार आहे. पण ही रूपक कथा, खरा अर्थ असा आहे की तो हिरवागार शेला भगवंतांचा म्हणजे सावतोबांचा हिरवागार मळा होता भक्तीचा फुलवलेला. भगवंत व्यापून उरलेला आहे सगळीकडे, ही प्रचिती आली. आणि सावतोबा सांगतायत भगवंता कशाला अंत पाहता, द्या सगळ्यांना दर्शन. आता आपल्याही घड्याळात 11 वाजले, कशाला थांबायचं, सगळ्यांना दर्शन द्या, कारण उद्या परत आपल्याला कीर्तनाची वेळ साधायची आहे. आणि नाही नाही म्हणता म्हणता दत्तप्रभूंची अशी इच्छा, कार तो निर्गुण ईश्वर कसा प्रगटला असा विटेवर. नामदेव महाराज हाच आशय मनात सांगतात की अशा अधिकारी संतांचं आपण दर्शन घ्यावं. अखंडित नामा त्यांचा वास पाहे, निशिदिनी ध्याये सत्संगती.